काही वर्षांपूर्वी आलेली देवमाणूस मालिका खूपच गाजली होती. मालिकेतील सर्व पात्र आणि कलाकार प्रेक्षकांचे फेवरेट बनले होते. परंतु आता या मालिकेबद्दल खूपच दुःखद बातमी समोर येत आहे. मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारणारा अभिनेता एकनाथ गीतेने हे दुःखद बातमी सोशल मीडिया अकाउंटवरून सर्वांबरोबर शेअर केली आहे. एकनाथ गीतेने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सांगितलं की, माझ्या भावाने काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली. हे वाचून सर्वांना जबर धक्का बसलाय आणि अनेकांच्या डोळ्यात पाणी येतंय. एकनाथने त्याच्या भावाला उद्देशून खूपच इमोशनल असे शब्द लिहिले आहेत. इतका मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्याने एकदा एकनाथाशी बोलायला हवं होतं. ते दोघे भाऊ नसून मित्र होते, परंतु भाऊ त्याच्याशी काही न बोलता असं कायमचं सोडून गेल्यामुळे एकनाथ खूप दुःखी आहे आणि त्याच्या आठवणीत तो कासावी झालाय. एकनाथ परभणी जिल्ह्यातील राहणारा आहे. त्याने मुंबईतून आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि पुढे अभिनयात तो आपलं नशीब आजमावतोय. देवमाणूस व्यतिरिक्त तो अनेक प्रसिद्ध मालिकांमध्येही दिसून आला आहे. आपणही एकनाथच्या भावाला श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद. काही वर्ष.